नमस्कार, साहारा न्यूज मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. नुकतेच अमरावती जिल्ह्यातील दर्यापूर विधानसभा मतदारसंघातील शिवसैनिकांचा विषय खूप मोठ्या प्रमाणात गाजत आहे. अशातच दर्यापूर मतदार मतदारसंघातील उबाठा गटाचे शिवसैनिकांनी राजीनामा दिला आणि राजीनामाचा विषय म्हणजे की नवनिर्वाचित आमदार गजाननजी लवटे यांनी शिवसैनिकांना विश्वासात घेतले नाही, त्यावरून ते राजीनामा देत असं त्यांनी एक प्रश्न हे केलेलं आहे. त्यामुळं आमदार गजानन लवटे आपल्यासोबत जुळलेले आहेत आणि त्यांच्याशी आपण थेट संवाद साधणार आहे. नेमका विषय काय आहे, कारण शिवसैनिकाची आता नुकत्याच पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या केल्या गेल्या आणि अमरावती जिल्ह्यात जिल्ह्यात अनेक शिवसैनिक, कोणी उपजिल्हा प्रमुख, कोणी तालुका प्रमुख आणि अनेक वेगवेगळ्या याच्यावर त्यांच्या नियुक्त्या झाल्या आणि त्या संदर्भात दर्यापूर तालुक्यातील शिवसैनिक नाराज असल्याचे दिसून आले आणि त्यांनी प्रसार माध्यमातून आपल्या आल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. काय भाऊ, काय सांगाल नेमकं दर्यापूर तालुक्यातील जे शिवसैनिकांनी राजीनामा दिला आणि त्यांचा आरोप तुमच्यावर आहे की तुम्ही विश्वासात घेतले नाही, काय सांगाल?
कोणीच कोणीच राजीनामे दिले नाही. जे लोकांनी राजीनामे दिले ते एक गट म्हणून राजीनामे दिले आहे. आणि हा जो विश्वासात घेण्याचा विषय असते, आमच्या पक्षामध्ये म्हणजे शिवसेनेमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये विश्वासात घेण्याचा प्रश्न येत नाही. आणि महत्त्वाची गोष्ट, हे पद येणं जाणं जातच असतात. मी माननीय आमचे माजी तालुका प्रमुख सुनील भाऊ डिके यांच्याशी मी संपर्क साधला. त्यांना मी बोललो की हे पद वगैरे हे आज आहे उद्या नाही आहे. तुम्ही आज तालुका प्रमुख नाही नसले तरी तुम्ही माझ्या खुर्चीला खुर्ची लावून, जसे आमचे महेंद्रजी दिपटे आज बसलेले आहेत, उपजिल्हा प्रमुख आहेत, हे जसे बसलेले आहेत तसेच तुम्ही माजी तालुका प्रमुख म्हणून माझ्या खुर्चीला खुर्ची लावून बस बसणारच आहेत. आणि मी तुमच्यासाठी तुम्हाला मी काढणारा एवढा मोठा मी आमदार नाही आहे. मी पहिला शिवसैनिक आहे, नंतर आमदार आहे. आणि तुम्ही जो तालुका प्रमुख पक्षाने दिला आहे तो पक्षाने दिलेला तालुका प्रमुख त्याला पण काम करण्याची संधी द्या. तुमचा जो अनुभव आहे तो त्याच्याशी शेअर करा, त्या त्याला तुम्ही सांगा, त्याच्याकडून काम करून घ्या. ही मी त्यांच्याकडे बोललो. पण त्यांचं म्हणणं असं आलं की मला जिल्ह्याचंही नेतृत्व मान्य नाही आहे आणि तालुक्याचे नेतृत्व मान्य नाही आहे. ते पहिला दोन दिवसापूर्वी असं बोलतात आणि आज आज रोजी असं म्हणतात की मला आमदारच मान्य नाही आहे. आता नेमकं त्यांना काय मान्य नाही आहे हेच मला समजत नाही.
महत्वाचा विषय म्हणजे नियुक्त्या करणं हा जिल्हा प्रमुखाचं काम आहे आणि त्यामध्ये तुमचा काही इन्व्हॉल्वमेंट नाही आहे, मग त्याबद्दल तुमच्याविषयी काय नाराजी?
त्यांना मी समजावून सांगितलं की ते मला बोलले की तुम्ही आमदार होते त्याच्यामध्ये हस्तक्षेप करायला पाहिजे होता. मी बोललो आपल्या पक्षामध्ये कोणीही पदाधिकारी, माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे आमचे पक्षप्रमुख, माननीय आमचे संपर्क प्रमुख अरविंद अरविंदजी सावंत साहेब, माने आमचे उपनेते माननीय आमचे नितीन बापू देशमुख, माननीय आमचे जिल्हा प्रमुख पराग दादा गुडदे या यांना विश्वासात घेऊनच यांनी विश्वासात घेऊनच ते पदांची हे पुऱ्या जिल्ह्याची त्यांनी पदाची हे केलेली आहे. त्याच्यामध्ये माझा कुठेही लवलेश नाही आणि मी जिल्हा प्रमुखांनाच तो मान असतो, तो आमदाराला नसतो. आणि त्यांचा रोष असा आहे की जिल्हा प्रमुख तुमच्यापेक्षा मोठा आहे काय? आमदारांनी जिल्हा प्रमुखाला सांगायला पाहिजे होतं की हे पद बदलू नका, हे कितपत योग्य आहे? म्हणून मी त्यांना सांगितलं की तो मान माझा नाही आहे, तो जिल्हा प्रमुखचा आहे, संपर्क नेत्यांचा आहे. आणि मी एक शिवसैनिक म्हणून तुमचा मी जो मान आहे, तुम्ही माझी तालुका प्रमुख असल्यावर मी ठेवेल, पण त्यांना ते मान्यच नाही आहे, त्यांना ते पदच पाहिजे. पण मला असं मला तर आता असं वाटते की पदाची एवढी गरजच काय? आणि पद म्हणजे तुमच्याकडून पद गेल्यानंतर तुमची इज्जत नाही आहे काय? म्हणजे पद म्हणजे तुमची इज्जत होती काय? आणि निवड एक आम्हाला साहेबांनी सांगितल्याप्रमाणे पक्ष वळवायचा आहे, पक्षाला पुढे घेऊन जायचं आहे. तुम्ही निव्वळ एक गट म्हणून राहिल्यापेक्षा एक शिवसेना म्हणून राहिलं हे मला बरं वाटेल.
आपल्यासोबत गजानन भाऊ लवटे होते आणि त्यांनी स्पष्ट भूमिका सांगितली की जो प्रोटोकॉलनुसार जो म्हणजे नियुक्त्या द्यायचा जो अधिकार आहे तो जिल्हा प्रमुखाला आहे, आमदारांना नसतो. आणि आमदार स्वतः जिल्हा प्रमुख नसताना सुद्धा त्यांना समन्वयक छोटासा पद मिळाला आहे. मात्र आमदाराच्या हाती ह्या कोणताच प्रकार नाही आहे की त्यांनी ते नियुक्त्या करावं. जिल्हा प्रमुख हा महत्वाचा असतो आणि जिल्हा प्रमुखांनीच ते केलेलं आहे. आणि महत्वाचा विषय त्यांनी सांगितला की त्यांनी सुद्धा शिवसैनिक म्हणून त्यांना कोणता पद न मिळता त्यांनी आतापर्यंत कार्य केले. आणि अशातच आता शिवबाटा गटाने जे स्वबळावर निवडणूक लढण्याचे आता संकेत दिलेले होते जिल्हा परिषद महानगरपालिका, त्या त्यानुसार त्यांनी आपली ताकद दाखवा आणि त्याच्यानंतर आपण विचार करू. आणि या या संदर्भात त्यांनी अनेक शिवसैनिकांच्या नियुक्त्या केल्या आणि नियुक्ती करत असताना त्यांनी काहीतरी विचार केला असेल आणि त्यांनी नवीन नियुक्त्या केल्या आणि जुने जे होते जुन्यांना हे केलं आणि नवीन जे जुने कार्यकर्ते होते त्यांना सुद्धा आता नवीन चान्स म्हणून दिलेला आहे. आपल्यासोबत महेंद्रजी डिपटे आहे, ज्यांनी ज्यावेळेस शिवसैनिक पळून गेले होते शिंदे गटात त्यावेळेस बांगर यांच्या गाडीवर हल्ला केलेला होता. त्यानंतर त्यांनी अनेक म्हणजे हे केले आणि त्यानंतर ते कारागृहात सुद्धा गेलेले होते. असे शिवसैनिक या शिवसेनेमध्ये आहेत, आतापर्यंत ते सुद्धा पदापासून वंचित होते आणि त्यांचा आता यावेळेस त्यांना उपजिल्हा प्रमुख म्हणून त्यांच्यावर नियुक्ती केली. आणि आपण बघतो आहे की अनेक शिवसैनिक जे कार्य करणारे आहेत ते मागच राहिलेले होते, मात्र आता नवीन कुठेतरी जे ऊर्जा निर्माण केली होती त्या शिवसैनिकांना त्यांना पद मिळाला आणि हे आरोप बिनबुडाचे आहे. पद हा कमी जास्त होत राहतो आणि शिवसैनिक म्हणून त्यांनी कार्य करावं असे गजानन भाऊ लवटे यांनी सांगितले. आपल्यासोबत महेंद्रजी डिपटे आहेत, त्यांच्या या निवडीबद्दल आपण त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांची प्रतिक्रिया जाणून. काय भाऊ, काय सांगाल तुम्ही, आता शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख पद भेटलं आपल्याला?
हे बघा, प्रत्येक जण शिवसैनिक असतो.
प्रत्येक जण काम करत असतो, त्याच्या कामाचा आढावा आणि सर्व मातोश्रीपर्यंत जाते की हा बा पदाचा लायबल आहे, त्याला पद मिळते. पण पद काही अमरपट्टा नसते, प्रत्येकाला चान्स मिळत असते. मी दोन हजार चार पासून तर दोन हजार बारा पर्यंत तालुका प्रमुख होतो. नंतर काही कारणास्तव मला स-, पक्षानं पद दुसरा दुसरी नियुक्ती केली, पण तेव्हाही मी एका ताकदीनं एक शिवसैनिक म्हणून प्रत्येक, प्रत्येक वेळा पदाधिकाऱ्यापेक्षा मी काम केले आणि पक्षाशी एकनिष्ठ राहिलो. मला जिल्हा परिषद मला पदावरून काढल्यानंतर मी कमीत कमी तेरा चौदा वर्ष पदावर नव्हतो, पण एक शिवसैनिक आणि निष्ठेनं मी पक्षाचं काम करत राहिलो. माझा मा-, मागच्या वेळेस माझा जिल्हा परिषदसाठी क्लेम होता, जिल्हा परिषदची तिकीट ताकदीने मागितली, मला नाही मिळाली कोण्या कारणास्तव, पण मी कोण्या पक्षात गेलो नाही, मी कोण्या पक्षावर उभा राहिलो नाही, मी लालच केली नाही. इतर पक्षांनी मला, मला लालच पण दिली की तुम्ही आमच्या पक्षावर उभे राहा, तुम्हाला तिकीट देतो, तुम्हाला निवडून आणतो. त्यांना एकच म्हटलं की मी पक्षप्रेमी माणूस आहे, मला कोण्या पक्षात जायचं नाही, मला माझा पक्षप्रेमी आहे, मला, मला, मला माझा पक्ष तिकीट दिनतच जिल्हा परिषद निवडणूक लढायची आहे. पक्षाच्या विरोधात मी कधीच गेलो नाही, जाणार नाही. आजही मी जिल्हा प्रमुख, उपजिल्हा प्रमुख माझी नियुक्ती झाली तेरा चौदा वर्षानं, होऊ शकते एक दीड वर्षानं, पाच सहा महिन्यानं, दोन वर्षानं, कधी पण एक हे पद काही अमरपट्टा घेऊन आलेला नसते, प्रत्येकाला चान्स पाहिजे, त्या निष्ठेनं काम करत राहायचं.
नव्या जुन्यांना चान्स दिलाच गेला पाहिजे, नव्या जुन्यांना चान्स दिलाच गेला पाहिजे आणि नवीन लोकांचं स्वागत केलं गेलं पाहिजे. माननीय सुनील भाऊ डिकेंना माझं आव्हान आहे, माझं त्यांना सांगणं आहे की नव्या लोकांना चान्स द्या. तुम्हालाही पक्ष वरच्या लेवलवर कधी ना कधी तुम्हाला जिल्हा प्रमुख बनू शकते. पक्ष आहे, पक्षासोबत प्रामाणिक राहणं महत्वाचं नाही की बा पक्षानं आपलं पद काढून टाकलं तर आपण राजीनामे द्यावं, हे हे कितपत योग्य आहे? त्यांच्यातले काही लोक मला फोन करताय की भाऊ आम्हाला विश्वासात न घेता आम्हाला आमच्या शिवसेनेच्या ऑफिसवर बोलावलं आणि तिथे वेगळंच काही सांगितलं. कुठंच लोक ते जाणार नाही आहे. त्यांचं माझ्या पक्ष आमच्या पक्षामध्ये म्हणजे माझ्या ऑफिसमध्ये हे जे जनसंपर्क कार्यालय आहे त्यांचंच कार्यालय आहे, त्या लोकांनी इथे येऊन एक आमदार त्यांच्यासोबत आहे. आजपर्यंत दहा वर्षापर्यंत दर्यापूर आणि अंजनगाव मतदारसंघात आमदार नव्हता, आज रोजी त्यांच्याकडे आमदार आहे. त्यांनी तो विचार करायला हवा. आमदार त्यांच्यासाठी सदैव चोवीस तास राहणारा, त्यांच्यासोबत राहणारा माणूस आहे. कधीही त्यांना आमदार म्हणून वागणूक देणार नाही. त्यांना एक शिवसैनिक म्हणून, एक सर्वसाधारण कार्यकर्ता म्हणून, एक त्यांचाच कार्यकर्ता म्हणून त्यांना वागणूक देईल, हे मी त्यांना सांगू इच्छितो.
आपल्यासोबत गजानन लवटे यांनी सांगितलं की शिवसैनिक म्हणून कार्य करावा आणि सदैव ऑफिस त्यांच्यासाठी सदैव खुला राहील आणि अशातच त्यांनी आपल्या रोखठोक प्रतिक्रिया सहारा समाचार दिली आहे. सहारा समाचारसाठी कौसर बेगसह रुपेश फरकुंडे, अमरावती.